काही पदाधिकारी म्हणता येणार नाहीत. माझ्याकडे सर्व महिला आणि पुरुष पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत. गुरंराख्यानं गुरं सोडून दिली म्हणून मालकाला सोडता येत नसतात आणि कोणी संधी साधू त्या ठिकाणी तात्पुरतं पक्षाची किंवा नेतृत्वाची दिशाभूल करून आले म्हणजे ते काय म्हणजे शिवसेना होत नसते. शिवसैनिक हा बाळासाहेबांच्या, गुरुवर्य धर्मवीर दिघे साहेबांच्या आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या यांच्या विचाराशी बांधील आहे आणि त्यांच्या विचारावरती त्या ठिकाणी मार्गक्रमण करतो आहे. त्याच्यामुळं आम्ही पोस्ट मनाने त्या ठिकाणी किती भूमिका बदलाव्या हा आमचा भाग आहे, तो आमच्या वैयक्तिक स्वार्थापोटीचा असू शकतो. आज पक्षानं आम्हाला आमची ओळख निर्माण केली, आम्हाला आमच्या पक्षानं आमची ओळख त्या ठिकाणी दिली आणि एवढं सगळं दिलं असताना त्या ठिकाणी सर्वसामान्यांना सत्तेमध्ये राजकारणामध्ये जर का त्या ठिकाणी स्थान प्राप्त झालं असेल तर ते माननीय धर्मवीर हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळं झालेलं आहे. हे आपल्याला विसरता येणार नाही. त्याच्यामुळं जिल्ह्यातली सं शिवसेना कुठेही विखुरलेली नाही आहे. आपण ज्यांच्याबद्दल बोलता मला त्यांच्याबद्दल अजिबात बोलायचं नाही आहे, कारण का आम्ही एकनाथजी शिंदे साहेब यांचे शिवसैनिक आहोत. त्याच्यामुळे एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना ही अखंड शिवसेना, अबाधित शिवसेना आहे आणि ती महायुतीचा उमेदवाराचा आणि महायुतीचा प्रचार करताना आज आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.